अहमदाबाद येथून लंडनच्या दिशेनं निघालेले एअर इंडियाचे बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर प्रकारातील या विमानात अकरा लहान मुलांसह दोनशे बेचाळीस जण होते. हे विमान गुरुवारी दुपारी उड्डाण केल्यानंतर काही मिनिटातच ते कोसळले व आग लागून भस्मसात झाले. या विमानामधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये महाराष्ट्रातील प्रवासी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश होता. यामुळे राज्यातील अनेक कुटुंबावर या अपघातामुळे दुःखाचं आकाश कोसळलं आहे. अहमदाबाद इथं एअर इंडियाचं विमान अपघातग्रस्त होऊन त्यात मृत्युमुखी पडलेले नागरिक, क्रू मेंबर तसेच गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांसह मृत लोकांना सिंदखेडा येथील शहर भाजपातर्फे भाजपा मध्यवर्ती कार्यालयाच्या आवारात रविवारी सायंकाळी सात वाजता महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळ्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली तर गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या नेतृत्वात शहरातील नागरिकांतर्फे मेणबत्ती पेटवून पुष्पार्पण करून मौन साधत सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
वार गुरु शुक्रवारी आपल्या भारत देशातल्या गुजरातमधल्या जो विमान दुर्घटनेचा एक मोठा हादसा झाला, हा हादसा साधारणपणे ऐकून पूर्ण देश सुन्न झाला. या विमान दुर्घटनेमध्ये आत्तापर्यंत आलेला मृतांचा आकडा जो येतोय नागरिकांसहित क्रू मेंबरांचा दोनशे सत्तरापर्यंत पोहोचला आहे. विमानामध्ये दोनशे तीस प्रवासी होते आणि अकरा लहान मुले होते आणि त्यांच्याबरोबर बारा क्रू मेंबर होते. दुर्घटना इतकी भयावह होती की ज्या विमानाने अवघ्या पाच मिनिटात टेकऑफ केला आणि पाच मिनिटानंतर दोघी इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे पायलटला काय करावं हे सु सुचेना आणि शेवटी पाच मिनिटाच्या सातशे साडेसातशे फुटावरनं खाली येताना ते विमान प्रचंड वेगाने खाली येत होतं. तरीही पायलटने पूर्ण प्रयत्न केला, परंतु ते विमान आता आटोक्यात येणार नाही याची शाश्वती घेऊन त्यांनी ते विमान एका मेडिकल हॉस्पिटलच्या याच्यामध्ये ठोकले गेले आणि त्याच्यात प्रचंड स्फोट होऊन त्या विमानातले सगळे प्रवासी आणि क्रू मेंबर यांच्यासह सगळेजण जागीच गतप्राण झालेत. या घटनेने साऱ्या देशावर शोककळा पसरलेली आहे. भारतातला हा दुसरा सगळ्यात मोठा विमानाचा हादसा सांगितला जातो. याच्या अगोदर एकोणीसशे शहात्तरला एक मोठा हादसा झाला होता, ज्यात तीनशे पंचवीस लोक वारले होते. या विमान दुर्घटनेमध्ये साधारणपणे आत्तापर्यंत मृतांचा आकडा दोनशे सत्तरापर्यंत आलेला आहे. या सगळ्या त्या गुजरात सातशे सत्याऐंशी बोईंगच्या पायलटच्या आणि क्रू मेंबरसह नागरिकांच्या मृतात्म्यास चिरशांती मिळो यासाठी हा भारतीय जनता पार्टीमार्फत श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यासाठी महाराष्ट्र राज्याचे पणन मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वात यांच्या मार्गदर्शनाने आणि गटनेते अनिलराव साहेब वानखेडे यांच्या नेतृत्वामध्ये या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं. पूर्ण या दोनशे सत्तर हुतात्म्यांना देव त्यांच्या ईश्वरचरणी एकदम चांगल्या जागी ठेवो आणि त्यांच्या परिवारावर जो डोंगर कोसळलेला आहे त्यांना ती दुःख पचवण्याचं साहस देवो. याच्यानंतर श्रद्धांजली आपण देऊया दोन मिनिटासाठी सगळेजण.